Nashik शहरामध्ये सध्या प्रशासकीय राजवट असताना परसेवेतील आलेल्या अधिकाऱ्यांनी येथील महापालिकेच्या मूळ अधिकाऱ्यांवर अन्याय केला आहे. आता नुकतेच हाती आलेल्या बातमीनुसार अतिक्रमण विभागाचे उपायुक्त नितीन नेहर यांची तडकाफडकी बदली, यामध्ये मयूर पाटील म्हणून परसेवेतून आलेले अधिकारी चार वर्ष पूर्ण झालेलं असताना सुद्धा त्यांचा कालावधी तीन वर्षाचा असताना त्यांना मुदत वाढ का देण्यात आली व अतिरिक्त आयुक्त व आयुक्त यांना पाठीशी किंवा घालून उप आयुक्तपदी त्यांची नियुक्ती करून प्रामाणिक अधिकाऱ्यांवर अन्याय केल्याची संपूर्ण महापालिकेमध्ये अधिकाऱ्यांमध्ये असंतोष निर्माण झाला असून या विरोधात सर्व अधिकारी एकवटण्याचे दृश्य सध्या शहरामध्ये दिसत आहे व त्याचाच अनिष्ट परिणाम कामकाजावर झालेला दिसत आहे. इथे परसेवेतील अधिकारी फक्त आणि फक्त अर्थ करण्यासाठीच आलेला आहे. ते कुठले महापालिकेचे व नाशिककरांचे आत्मतेने व कर्तव्य आणि काम करत नाही. यामुळे शहरामध्ये डेंग्यूसारख्या आजाराचे थैमान घातले आहे. तसेच शहरामध्ये पावसाळा सुरू झाला तरी खोदकाम रस्त्याचे काम सरळ सर्रासपणे चालू आहे. याला प्रशासन उघड्या डोळ्याने कसे बघू शकतात? यामुळे एखाद्या नैसर्गिक आपत्ती निर्माण झाल्यास जबाबदार कोण असेही नाशिककर विचारत आहेत. त्यामुळे आयुक्तांनी आज नाशिकचे संपूर्ण भविष्य त्यांच्यावर अवलंबून असल्यामुळे कर्तव्य दक्षिणे या कर्तव्य दक्षिणे या गोष्टीवर लक्ष घालून अन्याय झालेल्या अधिकाऱ्यावरती न्याय मिळवून द्यावा अशी मागणी सामाजिक संघटना, राजकीय संघटना व नाशिकरण मार्फत केली जात आहे. तसेच सर्व स्तरातील कामगार संघटनांमार्फत याचा निश्चित केला जात आहे.
या ठिकाणी अनेक मुद्दे जेव्हा पाहायला भेटतात का परसेवेतील मयूर पाटील म्हणून तीन वर्षाचा एक लॉकिंग पिरियड असतो का ते येतात आणि त्यांना परत आज चार वर्ष झालेले आहे. इथं नितीन नेर म्हणून त्या अतिशय चांगल्या व्यक्तिमत्वांची बदली केली आणि त्यांना तिथं आयुक्त म्हणून बसवण्यात आलं. म्हणजे हा जो काय मुद्दा आहे, हे काही काही मुद्दे इतके भयावह आहे का ह्या महापालिकेमध्ये लोकांना वेळ नाही हो. लोकांना डास चावतात ते मरतात ते दवाखान्यात ॲडमिट होतात ते दहा लाख बिल होते ते भरतात ते. करोना काळ काय पाहिला, वीस वीस लाख बिल, पंचवीस लाख बिल, डॉक्टरांनी शंभरमधली घरं बांधले आणि इथं आपले सर्व आयुक्त बसलेले आहे हं एसीत. अहो काम करा हो, काम तर करा, आम्हाला सर्व कळतं, सर्व समजतं. हा नितीन नेरसारखे आयुक्त पहा बिचारे, अहो परसेवेतले माणसं काय काम करतील, त्यांना पाठवा तिकडे. निश्चित या ठिकाणी आम्ही निषेध करतो आणि या ठिकाणी कामं केले पाहिजे असं आयुक्तांना आम्ही भिकारचोटपणा करणार नाही. तुमच्याकडे येऊन तुमच्याकडे उद्या मी निवेदन नाही घेऊन येणार, तुम्हाला ते डासांचा चटणी घेऊन येणार. सर्व डास जे चावलेले डास माझ्या मुलांना, उद्या माझ्या मुलाला डेंग्यू झाल्यानंतर खिशात काय आहे, काहीच नाही, सिव्हिलला काय आहे, काहीच नाही, तर मरणार. याचा निषेध.
गोवी गोविंदनगरच्या दोन पेशंट डेंग्यूच्या मेल्यानंतर त्यांना कोण भेटायला गेलं? कोणीच नाही. सोळा पेशंट झाले, कोणीच नाही. आज तीन पेशंट. अरे जे गरीब लोकांना डेंग्यू झाला ते तर माहिती पण नाही मेले का जगले. आयुक्त काय करतात ते? आयुक्तांनी यांचं जे टेंडर आहे ते काढून टाकावं, तात्काळ काढून टाकावं. तात्काळपणे त्यांचे ज्यांचे त्यांचे टेंडर आहे त्यांना बोलवा. किती किती ठिकाणी मारलं. अहो तुम्ही रॉकेल मारता का पेट्रोल मारता का पाणी मारता हे पण नाही माहिती, परंतु ते मारलंच नाही आणि त्याचं बिल घ्यायला तुमच्याचकडे येतात. आयुक्तांची पहिली सही असते त्याच्यावर.